घेतलं का मी चल.
काय करता?
काय नाही, आता थोडे कांदे आणि ती मोठे मोठे काढून ती.
कांदा
ते हे कर, ते कुंकून आणायचे त्या
हम्म? कोण?
हिरावायच तिकडून
हिराबाई तिथून तिथूनच आहे, खाली ना
हा, मोठा
तिकडूनच मोठा
हे जा.
मोठा एकदा तिकून.
लय मोठा लय.
आता दीपाली सोडायचे रानात, थोडे थोडे कांदे आणि मोठाले मोठाले काटून
हा, खायापुरते आणून रोटा घाला.
नको घरी.
खायपुरते आणि मग बघा तुम्हाला काय करायचं ते. काय तुझा बुवा रानात
पण या की नुसतं यायला काय अडचण नाही.
जायचं आहे आणि दीपा म्हणती रानात ये. आता रानात काय येऊन करावा, म्हटलं मी चाललो होतो ड्युटीला, उशीर होतोय आणि आपल्या रानात या म्हणती, रानात या म्हणती, काय करावं रानात येऊन. जेवाऱ्या बिवाऱ्या सगळीकडं आहे, पण बारकाला इकडं मका, इकडं आमचा कांदा होता, कांद्यावर आमचं लक्ष नाही. हम्म?
अयो, कांदाच नाही चांगला, कांदाच नाही.
अहो कांदा आहे ना खराब झाला, डायरेक्ट रोटर मारायचा मोठाला मोठाला थोडा नी, बाकी रोटर मार.
हा हा
शेंगा आहेत का खायसारख्या? आयला आल्यात कडे एक दोन शेंगा होत्या ना मला खायला, निबारल्यात खायापुरत्या तरी.
अयो दर्शन इकडे बघा ना पाणी.
पाणी धरलंय ना.
अयो
तर कांदा यंदा ना कांदा कसा आला बघून दाखव, ते दाखव.
हो काय हो हो
मस्त मोठा मोठा झालाय, पण पाणी धरलं रे त्यांनी पावसाने.
हो सडलाय वरून.
हम्म सडलेत कांदे.
हो अयो
हम्म गी मोठे मोठे काटून खायापुरते होते रानात. हे काही असले पिढ्या नव्हती रानात, कांद्याचं रोप आणलं आणि त्याच्यातून ही अशी नवीन उपजार आला याला. असलं आमच्या रानात पहिलं काहीच नव्हतं, नवीन रोप येऊन त्याला रानात वीस एक हजार रुपये खर्च झाला असेल. किती रुपयाच म्हणतं कांदा?
दोन रुपयाचा. हो दोन रुपयाचं नाही.
तर अख्खा डेपोमध्ये काढीतच बसू नका, थोडाफार खायापुरता घरी घ्या आणि बाकीचं सगळं रुटून टाका.
खुरपून पण एवढं कसं काय दिलं असं
खुरपीला हे सगळं वीस एक हजार खर्च केलाय, इथून पार दोन वाटण्या आणि त्यात रोटर मारायचा आहे आता, असं नियोजन चाललंय. कांदा मस्त मोठा आहे, पण काय होणार आहे, हे घरी जरी नेऊन टाकला तरी हे पाणी धरून सडणार आहे.
सडलाय
कांदा मस्त मोठा आहे, चांगला आहे, पण हे सडणार आहे. आणि आता सध्याला भाव बी नाहीत. कांदा एकदम बघा किती मस्त आहे. असं नाही की रानात पिकत नाही, कांदा चांगले येत नाहीत, मस्त कांदा चांगला आहे, पण भाव नाही आणि हे थोडासा सडतोय, त्याच्यामुळं जरा अवघड आहे शेतकऱ्याचं वस्तू, शेतकऱ्याची स्थितीच अवघड आहे.
कांदा लय भारी आलता पण सडलाय.
कांदा निव निबार आहे, पण हे राहत नाही असा. उन्हाळी कांदा जर असता तर हे आपण भरून ठेवला असता, आहे की नाही?
हा
तर करायचं असलं तर उन्हाळीच कांदा केलेला चांगला, पण पाणी नसते त्याच्यात बी बऱ्याच जणाला. आणि यंदा नाशिक कांदे सगळ्यांचेच खराब झालेत.
रोटरून टाकलेत लोकांनी.
हम्म तू जाते घरी? जाऊ का मी बी?
हा का जातात तिथून सोडून तसं.
सोडून जाऊ तिकून. बरं चल, घे तुला सोडतो तिथं रोडला. चालतंय, चल घरापाशी रोडला सोडतो आणि मी जातो मग पुन्हा. चल दीपाली तर बघून कटाळली. चल आलं सर सर दोन चार शेंगा खाल्ल्या बा तुरीच्या, तेवढं तरी बरं वाटतंय.
दीपानी घेतली कांद्याची पाटीन, चला घरी खायापुरती. पडशी इथं घसरत आहे. मागा मुलाचं रुआ बी खर्च खत.
तूर आली असते आता, तूर नसती मोडली.
हा हा तूरला यंदा तूरला भारी आली असती दीपा. ती लाईन शिरची तूर दिसती ना, तूर रानातल्या भारी आली असती. पुन्हा इकडं मका पेरली आता. चला गाडी वळून आता जायला घरी. इकडे जाऊन वाटायला सोडतो दीपाला. दीपा जाईन इकडं घरी मग, आणि मी सरळ वाटावून इकून ह्या साईडनी आष्टीला जाईन इकडं. चालते जा जा. दीपाली चालली घरी, तिकडं घरी आपलं, तिकडं चालली, मी चाललो इकडं रोडण्यात आष्टीला. चला सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ आत्ता मी चाललोय रानात पेरू बघायला, कारण पेरू खाता येईल म्हणलं. आणि शेंगा पण थोड्या थोड्या अजून कवळ्या आहेत तुरीच्या, त्या जर खायला आलं तर त्या पण शेंगा घ्यायच्यात. पपई झाडं किती उंच झालीत बघा. चला शेंगा लय आल्यात पण खायासारख्या नाहीत, कवळ्या कवळ्या कवळ्याच्या सध्याला. चला तुरी शेंगा येत्यान कधीतरी निबार होत्याल, मग आपल्याला उकडून खाता येत्याल. इथं दिलंय खाली पाणी, पलीकडे जायचंय आणि पायात आहे बूट, त्याच्यामुळं पलीकडे आता उडी मारूनच जावं लागेल, नाही तर चिखलात पाय पडतोय. पेरू खायला आलोय. इथं आहे एकदम पिकलेला सर्वात जास्त पेरू. तर एक तोडतो पेरू, अजून बघतो जरा गाबोळा आणि खूप छान आणि गोड आहे पेरू. अजून एखादा असला तर आम्ही रोजच येतो, त्याच्यामुळे कुणी काही पेरू ठेवायना झाडाला, म्हणजे आमच्याच घरी पुरत नाहीत खायला, इकायचे लांब राहिले. तर इथं पण एक ला दिसला अजून पेरू पिकलेला, तो पण घेतो, दोन पेरू नेतो. बाकीचे आ, बाकीचे कल्याणी विराजला खायला ठेवावं लागत येत. तो अजून तिकडे वर पेरू आहे एक, तो एक घेतो मी. मी भरपूर पेरू काढले, तर पाच सहा सात पेरू काढले, तर सगळे पोरं दुपारी खातील म्हणलं जावा घरी घेऊन. मला इथं काय पेरूचं झाड लय अडचण येते, चुकाट्याचं लय बे वाटतं मला. वाटतं मीच पेरू नेऊन घरी ठेवतो म्हणजे पोरं खातील. तर पेरू बी अशा काय होतं लय पिकल्या मग पुन्हा आळ्या पडत्यात, त्यामुळे पिकलेले पिकलेले काढूनच ठेवतो. हा बघा किती पिकला, एकदम मस्त आणि गोड.
अजून कुठे वर पण आहे एक पिकलेला. चला असं कुठेतरी कांद्याला पाणी दिलंय, जाता येत नाही आणि येता येत नाही. हा मोकार आपण आज बूट घातलाय तर चिखलात भरायचं काम तर आहेच आहे, पलीकडं जायचं अवघड झालंय. चला पाणी पण देणं चालू आहे, कशाला ना कशाला. तिकडून वडील आली, तिथं पाणी देणं चाललंय. इथं मोटर चालू आहे बोरची. बघा हरभरा आणि ज्वारी आणि ऊन पडलंय तर किती मस्त वाटतंय. आणि सकाळ सकाळच्या आत्ता सध्याला नऊ वाजून दहा मिनटं झालीत आणि मी आलोय मेथी न्यायला. इकडं मेथी आहे तर थोडी भाजी न्यायची कच्ची खायला मला. तर मेथी पशी आलोय बघा आता इथं मेथी तर मस्त हिरवी गार छानशी मेथी आली आणि मस्त दोन चार वाफ्यात फुल भरलेत मेथीने. आणि इकडं घास तो बी कावळा कावळा, त्याला पण पाणी देणं गरजेचं दिसायला लागलंय. आणि अशीच मेथी आणि मेथीच्या पुढं सीपू, तिकडं पण शिपू टाकलाय. मेथीची भाजी एवढी भारी आहे, रोग वगैरे अजिबात नाही आणि एकदम गावरान आणि मस्तपैकी खतबीत काहीच नाही टाकलेलं, फक्त पाणी दिलंय आणि मेथी टाकली तरी एवढी भारी आली. आणि अजिबात त्याच्यावर रोग नाही काही नाही, मस्तपैकी एकदम शेतातली ताजी ताजी थोडी खायला घेतली मी. आता मला पेरू घ्यायची आणि जायचं घरी डायरेक्ट. पलीकडे पडले. मी जातो आता घरी, जेवण करतो आणि जातो ड्युटीला. मला जायचं आहे ड्युटीला आज, आज नाही म्हणजे रोजच, पण आता टाईम झाला आहे नऊ वाजून दहा मिनटं आणि थोडंसं आवरून पटकन गेलं म्हणजे बरं आहे. आता जेवण करून लगेच जायचं आहे. थोडे पेरू बी न्यायला आलो तुम्ही. किती मोठे पेरू घेतलेत मी आणि न्यायला काहीच नाही, मग घेतले शर्टमध्येच. चला आता जायचं आहे घरी पेरू घेऊन. पेरू घ्यायला काही नव्हतं तसेच घेतलेत पेरू. आणि चला आता घरी जाऊन जेवण करून जाता येईल ड्युटीला. चांगला आहे पेरू हो, आपल्या घरी किती लागतोय खायला.
ह्यो आपल्या दारातला पेरू आहे बाई. हम्म.